आई लवकर ये, आई आई लवकर ये. अरे बापरे, मनीषाची एवढी हिंमत पाहिजे तू निरा गैली गुंगी दिशे. माझ्या मित्राने सांगितलं, खोटं नाही सांगितलं. तिनं लग्न केलं म्हणे संदीप सोबत. आई आली की तू?
कायच म्हणते काही नाही. पप्पू ये ना घरात, ये ना.
आई लय अर्जंट काम आहे, घरात नाही येत मी. एका गोष्टीचं मला सुगावा लावायचा आहे. ये लवकर येशील तर तू, नाही तर मी चाललो.
काय झालं माय, भांडण गेलं काय कोणासंग? आली आली रे पप्पू आली. पप्पू.
आई तुला माहित आहे काय त्या सुनीनं काय केलं? लाईन्या सुनीनं, मनीषानं, माहित आहे काय तुला काही?
तू सांग ना बापा, मला काय माहित रे. आली काय मनीषा? कुठे गेली ती?
तू ऐक ना पहिले, मनीषानं आई गंगू काकूच्या पोरासोबत संदीप सोबत लग्न केलं, लग्न.
पप्पू मी म्हणू का नाही, तुम्ही तर मग ऐकत नाही जात जा. मला माहित आहे ती पोरगी कोणत्या लायक होती तर.
वहिनी तुम्ही चुप बसा आता. आई मी चाललो तिच्या बापाच्या घरी आणि तू बी चल माझ्यासोबत. आई चल लवकर, आता चल. तिच्या मायबापाला चांगली धमकी देतो मी, पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो म्हणून. आई चल तू लवकर.
आता माय पप्पू तुला कोणी सांगितलं? नाही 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 नाही, मनीषा एवढी चांगली पोरगी असं नाही करू शकत. आहाहाहा. पा पप्पू, तुमची आई अजूनही किती गॅरंटी घेते सांगा. मी गॅरंटी घेत नाही एवढी, तेवढी तुमच्या बायकोची गॅरंटी घेते. आता बायको कायची राहिली म्हणा, दुसऱ्याची बायको बनली ती आता.
आई आई चल तू लवकर, तू लवकर चल आई.
जा पप्पू जा, काहीच फायदा नाही होणार आहे. मी आता त्याच दिवशी ओळखलं होतं, लपत छपत गेली ना मनीषा, त्या सकते म्हटलं मी काहीतरी घोटाळा आहे. बरं झालं माया मागचं पाप चाललं गेलं, नाही तर तेच ते टेन्शन, तेच ते टेन्शन. मनीषा असं झालं, मनीषा तसं झालं, तिला चपड चपड करणं झालं, देवानंच पावलं. चल आता मस्त काहीतरी गोडधोड खायला करतो. आता हे काही जेवण ना करतील, नाश्ताच बनवतो चांगला. पप्पू तुम्हाला तर दुःख झालं, पण मला लय खुशी झाली बरं, लय खुशी झाली. पण मनीषा लय चतुर निघाली. सांगा बरं, पोरगाही शोधला, लग्न बी केलो. सुलोचना कुठे गेली? आईन पप्पू घाई घाईन होते, येतो आम्ही येतो आम्ही करत. पाहिना शंकर, पण घे तुमची बायको किती चांगली आहे माहिती आहे. आता काय, आता सांगणं काय मग सांगणं काय. मनीषानं म्हणते लग्न केलं कोण्या पोरासोबत, पण घे तुमच्या मायच्या हाताखाली टिकली नाही. ही सुलोचनाच होय, किती वर्षापासून अटकावून राहिली तुमचा सगळेचा. काय म्हटलं, लग्न केलं मनीषानं? कहून? आता विचारा तुमच्या भावाले, नाही तर ते मनीषाला विचारायला जा काहून लग्न केलं म्हणा. तुमच्या आईचा स्वभाव आहे ना किती गरम आहे तर. मी तर सांगतो तुम्हाला तर तुमचे डोळे नाही उघडत. पा असं असतात बायका. आता मला बी जास्त त्रास दिला ना तुमच्या आईनं, मी असंच करून टाकीन.
अरे हे कसं काय? नाही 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 नाही, मनीषा असं नाही करू शकत, नाही असं नाही करू शकत मनीषा. चल येतो मी, शांता मामीच्या घरी जातो. शंकर, शांता मामीच्या घरी जा, शांताराम मामाच्या घरी जा, काही फरक पडत नाही बरं, काही फरक पडत नाही. चल आता मस्त बनवतो काही ना काही ते येईपर्यंत.
सविता, आज तर वरात पंगत असेल मग, तुला तर पहिलेच जायला लागेल. हा रोशनीची बाबा, आज वरात पंगत आहे ना राणीची, बोलावलं नाही आलो अजून. तुम्ही बी जाऊ नका बरं आजचे दिवस वावरांदी, मस्त जेवण करायला जाऊ आपण. आणि ऐकलं काय, मस्त बफे पार्टी आहे म्हणते, नोकरी आहे ना अक्षय. मी काय करतो, डबा घेऊन जातो सोबत. आज स्वयंपाक करत कामच नाही घरी, गुड्डीसाठी आणि श्यामसाठी डबा मागून घेईन. बबलीले, बबली देते ना. सविता, ते सांगू नको मला काही, मला वावरात जायला लागते, मला लवकर दोन पोळ्या टाकून देतो, काही लोणचं गिंचं काही देऊन दे. तू जात बस मग कुठे जात होता जेवण करायला, सांगू नको मला. रोशनीजी बाबा थांबा ना तुम्ही आता, या उन्हांदी कुठे चालले? गुड्डी, गुड्डी बेटा दे बरं दोन पोळ्या टाकून मला. भले या माणसाला जोर येते, नाही तर ते सट झोपेला येतात घरी. आज म्हटलं पंगत आहे तर तिचा मस्त पंक्तीत जाऊ आपण, तर नाही घरी टाक स्वयंपाक कर. चल शांताबाईच्या घरी जाऊन पाहतो, शांताबाई येते की काय तर. सुषमा तर बापा तर तीच गेली ना आता, सुनीचा भाऊच होय. एवढं ऊन आहे व, थांब छत्री पाहतो, उन्हाचा फटका लागला तर अजून माणूस बोंबलीन. जा ना म्हणीन जेवायला तू, पंगत पाहिजे तुले पंगत. आता कशी ऊन लागली?
थांब पप्पे, थांब एक मिनिट, हात सोड माया. का हो सविताबाई, एवढं मोठं प्रकरण झालं तशी तर भली करतं शकुनाबाई शकुनाबाई. आता मोठं प्रकरण झालं तर बाय माझ्या घराला कोणी आली हो तू?
काय झालं शकुनाबाई, कायचं प्रकरण झालं मला काहीच माहित नाही. आई तू चल बरं, नांदी नको लागू कोणाच्या, चल पहिले तू.
मनीषानं लग्न केलं तर माहित नाही तुले? शांतीले तुले तर पहिले खबर लागते सगळ्या गावाची.
शकुनाबाई खरंच माहित नाही मला, नाही तर मी तर त्या घरी आली असती, मला माहित असतं तर. माय बाई कधी केलं बं लग्न आणि कोणा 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 संग केलं?
चल बापू तू चल, तुझ्याच बरोबर आहे.
आता माय मनीषानं लग्न केलं, मला वाटेच वाटेच मला. त्या दिवशी मनीषा चालली होती लपून छपून, मी म्हणूस हे कुठेतरी चालली म्हणून. आता माय बाई चल आता जातो शांताबाईच्या घरी, आता तर मला चान्सच आहे, नाही तर मी शांताबाईच्याच घरी चालली होती. चल आता.
सविताबाई, सविताबाई.
काय झालं जगन भाऊ?
पुष्पानं बोलावलं तुम्हाला.
हा, सांगून तिचा पुष्पाले संध्याकाळी येते म्हणा, आता लई अर्जंट काम आहे सविताले.
ठीक आहे, ठीक आहे.
शांताबाईले माहीतच नाही वाटते. आता खबर लागली शी नाही बाईले कहिले, म्हणून पयाले ते सखूबाईच्या घरी.
संदीपचे बाबा कुठे गेले? संदीपचे बाबा, बाई या माणसाला तुमचा घेऊन लागून राहिला. मला तर धडधड धडधड जीव करून राहिला. बरं झालं मी दोघांनी पाठवून दिलं बाहेर. गंगूबाई, तुम्ही हे घरात या काय? जा ना, आणा ना काही सामान सामान आणा ना. जसं देवदेव करतो म्हणतो घरांदी, सत्यनारायणची पूजा करतो आणि जेवण करायला कोणाला सांगू नका, तुम्हाला सांगतो मी ना. शेजारीने माहीत नाही पडलं पाहिजे पोरानं लग्न केलं म्हणून. गंगूबाई, कोण अशी करू राहिली तू? 8 दिवस वेळानं कर, पण मी गाव पंगत देतो. माय एकुलता एक पोरगा होय. काही समजून नाही राहिलं तुम्हाला संदीपचे बाबा. तुम्हाला तर मजा वाटून राहिली. त्या पप्पूला जर माहीत झालं ना तर तू एकेकाचा खून करून टाकीन आपला. संदीपचे बाबा लय बदमाश आहे बरं तू, लय बदमाश आहे तू. त्याला माहीत पडू दे, पा कसं करते तू. नाही नाही, माझ्या तर जीवात जीव नाही आहे संदीपजी बाबा, मी काय करू? जा जा तुम्ही दुकानात जा बरं. संदीपले तू कुठे पाठवून दिलं? मी पाठवून दिलं दोघांनी बरोबर, माझ्या बहीणच्या घरी पाठवून दिलं. पण ते थांबा सांगा दिलं मी 2-3 दिवस इकडलं सगळं होईपर्यंत. ठीक आहे, चल मी किराणा आणतो. माणसाला किती धोटात, माणसाला काही भेट लागत नाही, पण माझ्या जीवात जीव नाही. शांताबाईच्या असं वाटतं शांताबाईच्या बी घरी जावं. नाही नाही, शांताबाईला आपापच माहीत होते. मी जात नाही कुठे जात, मी घरातच थांबतो. गंगूबाई आहे का हो घरी गंगूबाई? नाही नाही, मी आवाज देत नाही, मी घरातच थांबतो. संदीप ना लय चांगलं केलं.
गुड्डे बेटा, मी तुला आवाज देऊन राहिलो.
बाबा
काय झालं? अरे तुला मी म्हणत होतो मला 2-3 पोळ्या टाकून देतो, मी वावरात चाललो डब्बा घेऊन. भाजी नाही केली ते एक लोणचं चटणी काही बी देऊन दे गुड्डी. ती सासू करून राहिली तिकडे पंगत आहे पंगत आहे, त्या सासूला काही माहीत नको करू.
<laughs> बाबा, आईले तुम्ही ओळखलंच नाही का अजून? आईले नाही नाही म्हणा लागते. मी स्वयंपाक बनवला बाबा, भाजी केली, पोळ्या केल्या. कायले तुम्ही लोणचं नेता, चटणी नेता? डबा बनवला नाही अजून तुमचा? चला डबा बांधून देतो.
घे सविता, मोठी वय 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 करस तू. पाय तो स्वतःला हुशार समजता, सून त्यापेक्षा हुशार आहे.
काय होय माय, किती वेळची वाट पाहून राहिली, अजून कोणाचा पत्ता नाही. शंकरही नाही आले घरी अजून. याले बोलावतो त्याले बोलावतो, याच्या घरी जातो त्याच्या घरी जातो. करा म्हणा तुम्हाला जे करायचं असेल ते, पण मी तर लय खुश आहे बा, लय खुश आहे मी. चला आता हॉलमध्ये बसून मस्त टीव्ही पाहतो. आज मूड लय फ्रेश आहे. कोणी तर नाही दिसून राहिलं. कधी येतात घरी आणि कधी नाही तर. जाऊ दे, किती वाट पाहत थांबू मी. नाश्ता बनवला मस्त गोडधोड, आता मस्त टीव्ही पाहतो. नाही नाही, मी तर इथंच थांबतो वाट पाहत. अजून म्हणाले होते किती वेळची वाट पाहून राहिली मी तुमची.
हा तर माय शकुनाबाई पप्पू दिसला होता तर लय रागांती होते. सुलोचना तर खुशीत आहे. पाय खोटे बोलतात का नाही? सुलोचना, सुलोचना.
बोला सविता काकू, रिपोर्टर.
हा हो सुलोचना, मनीषानं लग्न केलं संदीप सोबत आणि तू तर खुशीत दिसून राहिली मला. खोटा बोलला ना पप्पू? ती सासू खोटी बोलली वाटते.
सविता काकू खोटी नाही बोलली, खरी गोष्ट आहे. पप्पूला सांगितलं कोणातरी संदीपनं मनीषानं लग्न केलं म्हणून. पाहून घ्या सविता काकू, माझ्यासारखे दिवस काढते काय कोणी? जरासा नेट लागला, लग्न करून घेतलं सुनीनं.
पण तू तू तर खुशीत दिसून राहिली मला.
कशा गोष्टी करता सविता काकू? नाही तर मी काय लढत बसू काय घरी? अहो माई वो लग्न केलं वो, अहो माई वो लग्न केलं वो. करी ना केलं तर मला काही घेणं देणं नाही कोणासोबत. माझ्या घर आहे, मी आव, माझ्या नवरा आहे.
हा सुलोचना, बरोबर आहे ते. शांताबाईच्या घरी जाता जाता त्या घरी आले पलटली मी. म्हटलं सुलोचनाला विचारून पाहतो, पण खरी गोष्ट आहे. चल आता जातो शांताबाईच्या घरी.
जा सविता काकू, शांता मामीचा बी कानावर टाकून द्या. शांता मामीचा बी हात असेल त्याच्या सांगता नाही येत.
माय बाई, कशी बोलतो हो तू.
चला आज मस्त मूड आहे, आज TV पाहतो, पिक्चर पाहतो एखादा. थांब पप्पू, काही जाऊ नको तिच्या घरांनी. सखूबाई, ओ सखूबाई इकडे ये. तू बोलू नको तिच्या संग आता, मीच बोलतो जे बोलायचं आहे ते.
आई बरी होती पहिले त्याले, असं शिकवलं काय पोरीले तर.
सखूबाई आली काय? अरे शकुनाबाई, जवई बुवा, या या या, घरात या, घरात या. काही घरात नाही आल्या का सखूबाई? काहून अशी कामं करायला तुम्ही? सांगा पहिले मला.
आई डायरेक्ट डायरेक्ट सांग आई.
शकुनाबाई काय झालं? शकुनाबाई अजून तोंड वरते करून म्हणता काय झालं काय झालं म्हणून. माहीत नाही का तुम्हाला? नाही बा, मला नाही माहीत काय झालं. मनीषानं काय केलं काय अजून? जेठानी संग बोलचाल झाली वाटते. सखूबाई येडा बनून पेळा खाऊ नको सखूबाई, तुम्हाला माहिती आहे सगळं काय आहे तर. मनीषानं लग्न केलं म्हणते, माहीत नाही काय? काय काय शकुनाबाई काय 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 म्हणाल? लग्न केलं?
सासूबाई नाटक करणं सोडा तुम्ही आता, सगळं माहित आहे तुम्हाला. आई तू बोल नको ते सांग आता, सांगून दे त्याले. पोलीस स्टेशनला चाललो म्हणून आम्ही रिपोर्ट द्यासाठी. बस झालं यायचं आता.
सखूबाई आता भेटू आपण पोलीस स्टेशनमध्ये. चल रे पप्पू, कसे घर सोडून जाते आणि दुसऱ्या नवरा संग लग्न करते. चल चल आता चल पोलीस स्टेशनला चल, आपण आता कंप्लेंट करू त्याच्या नावाची. कशी चाटा देऊन राहिली ना आपल्याला, घुमून राहिली ते तर. आता माय शकुनाबाई, माय बाई काय सांगू राहिली बाई हे? शांताबाईचीच कलाकारी अशी नाही अंदाज आहे मला. शांताबाई थांब तू आता.
चला आता एवढे गहू भरून घेतो आणि ताट आणतो, एवढे खडे काढून घेतो. बस, मग सून तरी खुश होऊन जाईन. म्हणे नाही, आईनं केलं काही ना काही काम, लग्नात जाऊनही केलं काम. आता माय का हो शांताबाई? अ शांताबाई, इकडे ये ना, लय अर्जंट काम आहे शांताबाई. काय झालं हो सविता? धनकणी जीव करून देतो. कोणतं अर्जंट काम आहे सांग लवकर, मग भरतो मी गहू. शांताबाई, माहित आहे का तुले, मनीषानं लग्न केलं संदीप सोबत, गंगूबाईच्या पोरासोबत. मला आता भेटली शकुनाबाई, पप्पू भेटला. सविता, तुला माहित आहे की नाही, मामा कामं तर एवढे आहे की मला सुचत नाही काही. सुनीले सांभाळ, पोराले सांभाळ, कधी कधी केलं, कधी केलं. शांताबाई, मला तर वाटते काल गेलंच केलं वाटते. आता ते सखूबाईच्या घरी गेले आता दोघं मायले को. शांताबाई चलतं काय, मजाच मजा आहे तिच्या घरी, सखूबाईच्या घरी. चल ना शांताबाई. सविता, अशी मजा पाहुणे लोकांची, आज त्याची मजा आहे, सकाळी आपली मजा होते. आपण त्याचे तमाशे पाहिजे, सकाळी लोक आपले तमाशे पाहिजे. असं करू नये सविता. आपल्या पोटीपाटी आहे ना, तुला पुरीचं लग्न करायचं 2 दिवसानं आणि तुला मजा वाटून राहिली. चल शांताबाई, मी चालली पायाले. तुले म्हणशील तर तू भाषण ठोकतो. पण घ्या मंडळी, असं कोणाचंच करू नये. आता पहा, मी घरच्या घरी जो आला तो शांताबाई म्हणते, जो आला तो शांताबाईनच केलं म्हणते. मला शांताना बुळक मस्ती माहीत. जाऊ दे, ज्याचे कर्म तो करते. चला मंडळी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईले तुमची साथ आहे हो. पहा आता मनीषानं लग्न केलं, आता तर मजाच मजा आहे पप्पूची. तुमचे शांताराम भाऊले माहित नाही अजून. पहा कसा करते शांताराम भाऊ, खूप नावाच्या कमेंट आहेत. चला आपण काही जणांची नावं घेऊ. सोहम पेंडसे, सोनू वैराळे, रंजना इंगोले, पद्मजा पाठक, पूजा सोईतकर, संगीता ठाकूर, कुशाल उमंगे, भागवत इंगळे, सुशीला गांधी, अर्चना सवई, मनीषा गणगरे, वंदना गावंडे, मंजू काळे, संगीता बर्डे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा बरं, शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. ज्यांना काही नावं घ्यायची असतील पुढल्या भागात त्यांनी नावाची नक्की कमेंट करा. उद्याच्या भागात त्यांची पण नावं येऊन जातील. चला मग, स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.